झालं लाईव्ह आलो नव्हतो आणि आज अचानक आणि भयानकप्रमाणे जसं आपलं ठरतं तसंच आज लाईव्ह आलो आहे. खरं तर बऱ्याच गोष्टी share करायच्यात तुमच्याशी. माझं थंबनेल ॲटलिस्ट टायटल बघून तुम्ही या गोष्टीचा अंदाज लावू शकता की बऱ्याच गोष्टी म्हणजे काय, भूतकाळ, वर्तमान आणि फ्युचर म्हणजे पुढची वाटचाल आपल्या या YouTube चॅनलची कशी असणार आहे. तर एकंदरीत थोडक्यात माहिती देतो. खरं सांगायचं झालं तर पास्टबद्दल म्हणजे भूतकाळाबद्दल थोडी माहिती द्यायची असेल तर बराच खूप स्ट्रगल करून आपण 1Kच्या टप्प्यापर्यंत पोहोचलो आहे आणि 1Kच्या टप्प्यापर्यंत पोहोचल्याच्या नंतर आज म्हणजे असं एक लाईफमध्ये एक मुमेंट असतो की अरे 1K झाले आणि नंतर मग त्या शिखरापर्यंत पोहोचल्याच्या नंतर हे बऱ्याच स्टार्टिंगचे जे यूट्यूबर्स आहेत की ज्यांना यूट्यूब ॲज अ यूट्यूबर म्हणून ज्यांना या यूट्यूबमध्ये ज्यांना करिअर घडायचं आहे, तर हा पहिला टप्पा असतो 1Kचा आणि तो आपण गाठला आहे. तर भारी वाटतं की 1Kच्या शिखरापर्यंत पोहोचलो, 1000 फॉलोअर्स, 1000 लोकांपर्यंत आपण पोहोचलो आहे आणि त्याच्यानंतर आज 1300 फॉलोअर्स आहेत आणि वाढत आहेत, तर आनंद आहे. बरेचसे परंपरा कोकणची. तर आपला कसं आहे की आता जे एक जॉब, वर्तमान, <laughs> भूतकाळाबद्दल सांगायचं झालं तर या अशा सगळ्या गोष्टी आहेत. खूप स्ट्रगल केले या टप्प्यापर्यंत पोचायला आणि आत्ता पण आपण बऱ्यापैकी स्ट्रगलिंग लाईफ, स्ट्रगलिंग पॉईंट चालू आहे वर्तमान बघायला गेलं तर. आणि त्याच्यानंतर जॉब, एक साईड जॉब, एक साईड फॅमिली आणि एक साईड यूट्यूबचा हा एक हा जो पूर्ण आपण काय बोलतात ना त्याला, शब्द नाही आठवत आहेत, घेऊन चाललोय असा एक हा मंच उभा केला यूट्यूबने आपल्या आमच्यासमोर एक सोशल मीडियातर्फे की लोकांपर्यंत आपण पोचतोय. तर ॲज अ यूट्यूबर आणि ॲज अ जॉब पर्सन आणि as a family person, family तसं काय लग्न वगैरे झालं नाही अजून तरी, पण असं लाईफमध्ये एक आहे की बऱ्याच गोष्टी अजून इनकम्प्लीट आहेत. ड्रीम्स, स्वप्न जी कुठेतरी लहानपणी आपण बघत असतो आपल्या लाईफमध्ये आणि ती पूर्ण करण्यासाठी ती आपण जिद्द त्या झगडत असतो की नाही करायचंच आहे आणि करतोय. थोडा टाईम लागतोय पण होतात आहेत, पूर्ण होतात आहेत बऱ्याच गोष्टी.
थोडा चालतोय मी, एका ठिकाणी उभं राहिलं तर मच्छर वगैरे बऱ्याच, थोडं समजून जा. अजून तरी कोण लाईव्ह नाही आलंय, पण येतील बरेच जण आपला लाईव्ह सेशन बघून तर नक्कीच येतील. तर सुरुवातीला जेव्हा आपण आपले आधी एक चॅनल होता, म्हणजे परंपरा कोकणची या चॅनलच्या आधी आपला एक चॅनल होता. त्या चॅनलचं नाव होतं MH 08 traveller. MH 08 traveller आपण या चॅनलवर सुरुवातीला अख्खं पालघर आपण ट्रॅव्हल केलं होतं. अख्खं पालघर म्हणजे बऱ्यापैकी आपण एक 40% पार्ट, एक 40% पार्ट आपण कव्हर केला होता. 40-50% पार्ट आपण कव्हर केला होता पालघरचा. पालघरचा वज्रेश्वरी देवीचं मंदिर म्हणा किंवा त्याच्या आधी आपण वांद्रे लेक म्हणा, त्या साईडला कलम बीचेस वगैरे आहेत बरेचसे, आर्ना बीच, त्याच्यानंतर बरेचसे राजोडी बीच, भुईगाव बीच, असे बरेचसे बीचेस वगैरे आपण कव्हर केले. त्याच्यानंतर आपण गेलो होतो रत्नागिरी टूरसाठी. फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये मी लाँग टूर केली, म्हणजे ती म्हणजे रत्नागिरी, आपला कोकण. ती माझ्या लाईफमध्ये पहिली जी ट्रिप होती ती ती ट्रिप होती. आणि त्याच्यानंतर मग असं करता करता एक कॉन्फिडन्स आला की नाही अरे त्याच्यापेक्षा सुद्धा बेटर कर. तर आता विषय असा झाला की तो चॅनल आपला डिलीट झाला. सम फॉर चॅनल हॅक झाला माझा. बरेचसे चॅनलवर कोणतरी व्हिडिओ अपलोड केले AI generated, आणि मग यूट्यूबनी तो माझा चॅनल MH 08 traveller तो माझा चॅनल बंद केला. तर अशी ती बॅड स्टोरी आहे माझ्या लाईफमध्ये, बॅड मुमेंट. त्याच्यावर माझे एक 700-800 फॉलोअर्स होते बऱ्यापैकी त्या टायमिंगला. त्याच्यानंतर तो बंद झाल्याच्या नंतर माझा फेसबुक हॅक झाला, इन्स्टा ID hack झाला आणि बऱ्याच गोष्टी, सोशल मीडिया अख्खा हॅक झालं. नंतर मी आता करणार काय? तर मग त्याच्यानंतर मग एक तो ॲक्च्युली बॅड फेजच होता माझ्या लाईफमध्ये. ते झाल्याच्या नंतर मग एक 1.5 महिन्याच्या अवधीमध्ये मागच्या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये आईचा ॲक्सिडेंट झाला माझ्या, म्हणजे माझ्या मागे बसली होती, मी माझी आई मागे बसली होती. एक दिवस आधी म्हणजे आम्ही जस्ट बाईकवरून जात होतो. एक दिवस आधी माझ्या बहिणीची डिलिव्हरी झाली, सो तिला मुलगी झाली. मी आणि आई डबा घेऊन जात होतो. रोजचा मार्ग, रोजचा ट्रॅव्हलिंगचा मार्ग. आणि कसं माहीत नाही, अचानक आईचा तोल गेला, आई पडली. आई पडल्याच्या नंतर मग परत तेच की एक डोक्याला मार वगैरे लागला तिच्या, आतल्यात मार लागला, हॅमरेजचा प्रॉब्लेम आहे.
हे बघा, यांच्याच गडबडी चालू आहेत. तर आपण कुठं होतो? आई म्हणजे तो इन्सिडेंट झाला, आईचा ॲक्सिडेंट वगैरे झाला, आईच्या डोक्याला मार वगैरे लागला आणि त्याच्यानंतर मग चॅनल तर तसा तो बॅड फेज होता की चॅनल बंद झाला आणि ते सगळं. कोणी आत्ता जॉईन झालं असेल तर माझ्या चॅनल म्हणजे आधीपासून व्हिडिओ बघा, <laughs> व्हिडिओ एन्जॉय करा. ते एक बॅड फेज होता आणि त्याच्यानंतर मित्रांनी परत प्रोत्साहन केलं की परत नवीन चॅनल बनव आणि सुरुवात कर, एक नवीन सुरुवात कर लाईफमध्ये. असे बॅड फेज येत राहतात आयुष्यामध्ये, तर कुठून तरी एक नवीन सुरुवात कर, नक्कीच तू तुझ्या लाईफमध्ये सक्सेस होशील कधी ना कधीतरी. तर एक बोलतात ना, एका हलका मुठीत असं मन असं एकदम हृदय असं जकडून स्वतःच्या मनाला एकदम विचारलं की नाही, पुन्हा एकदा एकदा सुरुवात तर करूया, बघूया कुठपर्यंत पोहोचू शकतो. तर आज वर्तमान असं आहे की आपण 1Kचा आकडा गाठला आहे, बरं वाटतं. एका 1Kच्या शिखरापर्यंत पोहोचलोय, 4 लोक आपल्याला ओळखतात, 4च लोक ओळखतात. तर ते एक बेटर आहे. आणि पुढच्या भविष्याच्या वाटचालीबद्दल थोडंसं सांगायचं झालं, वर्तमानच आता थोडंसं वर्तमानबद्दल पण एकदा थोडं सांगतो. साई सर्व्हिस पालघर येथे मी कामाला आहे, कोणीही भेटायला येऊ नका. <laughs> साई सर्व्हिस पालघरला कामाला आहे, बऱ्यापैकी नामांकित company Sai service, Maruti showroom, Maruti Suzuki. तर बऱ्यापैकी सगळं चाललं आहे व्यवस्थित. मॅनेजर पण चांगले आहे, सगळं अख्खी पूर्ण म्हणजे ते सगळं पूर्ण ते जो माहोल आहे कामावरचा, हा जबरदस्त माहोल आहे आणि एन्जॉय करतो, लाईफ बेस्ट आहे. थोडंसं यूट्यूब दूर जाताना थोडंसं वाटतंय, कारण की कसं असतं ना, जेव्हा आपण फ्री असतो किंवा एक तुम्ही बोलू शकता की आपण आपल्या एक टायमिंग असतो आपल्या लाईफमध्ये की तो आपण फिरून घेतो, कॉलेज लाईफ म्हणा किंवा असं, पण तो आपण कॅप्चर करत नाही. तोच एक सीन झाला की आपण तो पुरा अख्खा कॅप्चर वगैरे केला नाही आणि आता बऱ्याच गोष्टी मागे राहिल्या आहेत ज्या कॅप्चर करायच्या होत्या, पण आता ज्या पुढच्या ज्या आहेत त्या नक्कीच आपण आपल्या लाईफच्या ही जी मुवमेंट आहे की आपण कॅप्चर करतोय. बऱ्याच गोष्टी आहेत, बरीच लोकं आहेत, त्यांना आपण आपल्या या यूट्यूबच्या चॅनलमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
बरेचशी जे धुरंधर लोक आहेत, म्हणजे जे आपले तुमच्या माझ्यासारखे आहेत आणि पण त्यांच्या लाईफमध्ये ते वन ऑफ the best आहेत, तर त्या लोकांना सुद्धा दर्शन आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत, या परंपरा कोकणची या आपल्या या चॅनलमार्फत दर्शवण्याचा प्रयत्न करतो की ॲक्च्युअलमध्ये लाईफमध्ये बऱ्याचशा जे अशी लोकं आहेत की जी खरंच खूप मोठ्या लेवलला आहेत, पण डाऊन टू अर्थ राहतात आणि बऱ्याचशा अशी बरीचशी जी लोकं आहेत त्यांना आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, भविष्याच्या वाटचालीबद्दल थोडं सांगायचं झालं, आता आपण खरी सुरुवात करूया. भविष्याच्या वाटचालीबद्दल थोडं सांगायचं झालं तर सध्या आपला जो यूट्यूब चॅनल आहे परंपरा कोकणची, म्हणजेच कोकणची जी परंपरा आहे, कोकणचा वारसा आहे, हे आपण घेऊन चाललो, हे आपण लोकांपर्यंत पोहोचवतो. त्याचबरोबर महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, महाराष्ट्राची जी ती प्रथा, परंपरा, संस्कृती जी आहे ते आपण दाखवतोय. बरीचशी अलिबागची माणसंसुद्धा जोडली गेलीत माझ्याशी, अलिबागची बरीचशी लोकं जोडली गेलीत माझ्याशी, ज्याचा आणि त्यांचा आणि माझा काही संबंध नाही, पण एक जिव्हाळा, एक एक बोलतात ना, एक प्रेम भावना, एकविराईच्या आशीर्वादाने अलिबागची अशी जबरदस्त माणसं मला भेटली तर आणि ग्रेट समजतो हे सगळी असं. तर पुढच्या भविष्याच्या वाटचालीबद्दल सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहेत, 350 गड किल्ले, 365 गड किल्ले आहेत, ते गड किल्ले फिरण्याची जी मोहीम ही आपण सुरू करतो, एक चळवळ सुरू करतो. किंवा त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आहेत, हे गड किल्ले आपण फिरणार तर आहोत, पण त्याचबरोबर त्या गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी काय कितपत आपण आपल्याकडनं किंवा एक चार म्हणजे बोलतात ना, कितपत आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो की बाबा शासनाला किंवा जे पण तिकडचे स्थायिक आहेत किंवा आपण स्वतः, तर त्याचं एक <laughs> तर छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत, ते गडकिल्ले आपण दाखवणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत. पण त्याचबरोबर त्या गडकिल्ल्यांबद्दल संवर्धनाचा एक छोटासा एक मोहीम घेऊन मी चाललो. बघूया कितपत पूर्ण होतं आहे आणि कसं.
तर तो एक आपला एक भविष्याचा तो आपला हा वाटचालीचा हा पार्ट असणार आहे. त्याचबरोबर आपली जी परंपरा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, ही सुद्धा आपण जपणार आहोत. तर मित्रांनो, आपला हा जो व्हिडिओ, हा लाईव्ह सेशनचा जो आपला हा आज बऱ्याच दिवसानंतर मी लाईव्ह आलो YouTube चॅनलवर. आणि मला वाटतं बऱ्याच, मला वाटतं मी 10, 20-25 दिवसानंतर लाईव्ह आलो यूट्यूबवर. 20-25 दिवसानंतर लाईव्ह आपला हा व्हिडिओ येतो आहे. आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. उद्या सुट्टी आहे माझी, सो मी उद्या जाणार आहे महाकाली पालघर, महाकाली महालक्ष्मी देवीचं दर्शन करण्यासाठी. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा जे भिवंडीला मंदिर बांधलं त्या मंदिराचं दर्शन करण्यासाठी मी जाणार आहे. भेटूया मित्रांनो उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. भेटूया. Take care and.